डिसेंबरच्या आत मराठ्यांना 100% आरक्षण लागू होणार. फक्त ती भूमिका त्यांनी स्पष्ट करावी ही त्यांना माझी विनंती की तुम्ही ज्या नोंदी सापडल्यात यांच्या नातेवाईकाला, यांच्या रक्ताच्या सोयऱ्यांना कोणत्या दिवसापासून लागू करणार आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला कायदा पारित करणार आहेत की सरळ कलेक्टरांना तुम्ही आदेश सोडणार आहेत की नोंदी ज्याच्या मिळाल्या त्यांनी जरी रक्ताचे नातेवाईक दाखवले तरी त्याला लाभ द्या. काय दोन्हीपैकी एक करणार हे स्पष्ट त्यांना करावं लागणार.
सरसक तो झाला, सरसकट मुद्दाच राहिलाय ना. सरसकटच्या संदर्भात काही बोललेत का मुख्यमंत्री?
हे जे आत्ताचा त्यांनी विषय काढलाय याच्यात दोन शब्द राहिलेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, मी तुम्हाला ठामपणानं सांगतो, यावर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार. राहिलेले दोन शब्द त्यात त्यांनी घ्यावेत. 24 डिसेंबरच्या आत यावर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार. हे खुलं कसं मिळणार मी 23 डिसेंबरला मराठ्यांना सांगणार. जर त्यांनी नाही घेतले तर मी मराठ्यांच्याच बाजूने, घेतले तरीही मराठ्यांच्याच बाजूने. आणि मी काय बोलतोय शक्यतो 6 कोटी मराठ्यांना कळतंय, आम्हाला माहिती आहे काय, आम्हाला माहिती आहे मराठा समाजाला, ते आम्ही 23ला ओपन करू, यांनी नाही केले तर.
ते दोन शब्द कोण?
फक्त कन्फ्युजन आहे ते सरकारनं मात्र दूर करणं गरजेचं आहे. 67च्या अगोदर ज्या नोंदी सापडल्या सगळ्या मराठ्यांच्या, त्याच्या परिवाराला सरकार लाभ देणार हे सरकार म्हणलंय. त्याचबरोबर सॉरी एकच मिनिट, त्याचबरोबर त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सोयऱ्यांना सुद्धा सरकार देणार आहे लाभ त्याचा असं म्हणलंय. पण ते किती दिवसापासून सुरू करणार आहे एक, आणि त्याला अटी काय आहेत का त्या त्यांनी क्लिअर कराव्या. नसतील तर त्यांनी कलेक्टरला किती दिवसात ते आदेश देणार आहेत की नोंद मिळाली याच्या सगळ्या नातेवाईकांना आम्ही त्याचा लाभ देणार आहेत, या दिवसापासून सुरुवात झाली. नसता आम्ही कायदा पारित करणार आहेत या 2च दिवसात कॅबिनेट घेऊन, हे त्यांनी क्लिअर या 23 तारखेच्या 12 वाजायच्या दुपारच्या आत करावं. म्हणजे आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायला. जर तुम्ही हे असंच अंधारात ठेवलं तर आम्हाला 23 तारखेला आंदोलनाची दिशा जाहीर करावी लागणार.
म्हणजे तुमचा
त्यांनी बोलताना असं म्हटलंय की शिंदे समितीचा जो अहवाल आहे तो त्यांनी विधिमंडळाकडे पाठवला अनालिसिस करायला, मग त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला वेळ लागतोय, म्हणून या सगळ्या वेळ लागतोय असं वाटतंय का?
ते 2 दिवसात होईल असं मला त्यांच्या आत्ताच्या बोलण्यावरून वाटतंय, कारण त्यांनी खरेपणानं त्यातला एक शब्द घेतलेला आहे. याचा अर्थ मराठ्यांनी सुद्धा संयम 23 पर्यंत 24 डिसेंबरपर्यंत धरणं गरजेचं आहे. मीही धरतोय. 23ला तर आपण आंदोलन पुकारणारच आहेत, आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर आपण कुठेही माग हटणार नाही. पण याच्यातून असं दिसतंय की त्यांनी ज्या अर्थी सांगितले नोंदी मिळालेल्याच्या परिवाराला लाभ होणार आहे आणि त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा होणार आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातला एकही मराठा राहणार नाही, सगळ्यांना 100% आरक्षण 24 डिसेंबरपर्यंत मिळेल. नाही जर त्यांनी सुटसुटीत हे समजून सांगितलं तर आंदोलन आपण 24ला पुकारणार आहे.
याचा अर्थ तुम्ही आता असं म्हणलं की 6 कोटी मराठ्यांना लक्षात आलंय की सगळ्यांना आरक्षण मिळू शकतं. तुम्ही आता मग या भाषणानंतर असं समज घेताय की आपण विजयाकडे वाटचाल करतोय म्हणून?
पण त्यांनी भूमिका स्पष्ट काही शब्दाची केलेली नाही. हुरळून चालणार नाही. नुसतंच पोरगळ बारगळासारखं वागून मला तरी किमान चालणार नाही, कारण ह्या मायबाप समाजानं खांद्यावर जबाबदारी दिलेली, त्यांच्या लेकराची माझ्या खांद्यावर टाकलेली आणि मला ते लेकरू म्हणून पेलायची. सरकारला स्पष्टच करावं लागणार आहे. नोंदी देणाऱ्यांच्या परिवाराला तुम्ही लाभ देणार आहेत हे खरं आहे, त्याच्या रक्ताच्याही नातेवाईकाला देणार आहेत हेही खरं आहे, पण त्याला अटी काय घालणार आहेत का हे तुम्ही स्पष्ट नाही केलं का? तुम्ही त्या नोंदी ज्याची मिळाली तो सांगन तोच रक्ताचा नातेवाईक धरून त्याला लाभ देणार आहेत का, हे मात्र तुम्हाला स्पष्ट करावं लागणार आहे. किंवा तुमच्या अटी असतील की आम्ही कलेक्टरांना सांगणार किंवा कायदा पारित करणार आहेत की नोंदी मिळाल्यात याचा नातलग जर सिद्ध करायचा असेल तर त्याला एखाद्या शपथपत्र करावं लागणार आहे आणि मग तो त्याचा नोंदी मिळालेल्याचा रक्ताचा नातेवाईक आहे असं ग्राह्य धरून त्याला लाभ दिला जाईल. ही भूमिका स्पष्ट करावी लागणार आहे. आणि किती दिवसापासून तुम्ही तो नोंदी मिळालेल्या बांधवांच्या नातेवाईकाला लाभ देणार हे तीन विषय त्यांना स्पष्ट करावे लागणार आहे.
पाटील, तीन शब्दापैकी एक शब्द तुम्ही मान्य केला म्हणताय, तो किती महत्वाचा तुम्हाला वाटतं तीन शब्दांमध्ये?
या भाषणानं
आणि तुम्हाला असं का वाटतंय की सरकारने जाहीर करून सुद्धा सरकार अटी लावेल किंवा अडथळा लावेल रक्ताच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यासाठी? तुम्हाला असं का शंका आहे मनात?
शंका नाहीये, परंतु ते न बोलल्यामुळं मग नातं नेमकं हे धरणार कसं, ही पुढचा प्रश्न उभा राहतो. त्यामुळं आम्हाला सुटसुटीत करायचंय, स्पष्ट करायचंय. त्यामुळं आम्हाला कळतंय हे मिळणार आहे, परंतु पुढं अटी शर्ती नको, त्या आमच्या गुन्हे मागं घेतल्यासारख्या घेतो घेतो नाही घेतल्या म्हणजे. म्हणून आता सावध राहिलेलं बरं की त्याच्यातले दोन शब्द त्यांनी घेतलेत, एक म्हणण्या दोन राहिलेत म्हणण्याऐवजी ज्याच्या नोंदी मिळाल्या त्याच्या परिवाराला देणार आहेत 67 पासून, 67 पासून म्हणतो मी तुम्हाला. आणि ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला, पण नातं कसं धरणार ते, तो सांगल तो नातेवाईक, ही भूमिका जर स्पष्ट केली तर आमच्यासाठी आणखीन किचकट विषय न होता सोपा होऊन जाईल आणि मराठ्यांपुढे एक चांगला संदेश सरकारबद्दलचा जाईल की सरकार मराठ्यांना आरक्षण देणार आहे.
काही अंशी तुम्ही या भाषणानंतर समाधानी झालात, खुश झालात?
खुश झालोय पण नाही पण झालोय, कारण रक्ताचे नातेवाईक त्या नोंदीवर घेणार आहेत म्हणल्याच्या नंतर मराठ्यांना न्याय मिळणार हे खरं आहे. कारण हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरणार आहे त्याचं नातं रक्ताचं, त्यामुळं ते शक्य पण आहे आणि ते पटलावर त्यांचा शब्द आलेला आहे आता. हा 67 पासून नोंदी अगोदरच्या मिळाल्यात, त्यामुळं तो शब्द आता पटलावर आलाय, परिवाराला द्यायचा एक. दुसरा आलाय त्याच्या ब्लड रिलेशनला ते देणार आहेत नोंदीच्या, म्हणजे त्याचे नातेवाईक रक्ताचे नातेवाईक आले. एकच शब्द राहिला माझ्या मतानं, आता परत माझं कन्फ्युजन बरंच निघालं, एकच राहिला मधी, तो त्यांनी घेतला म्हणजे मराठ्यांना आरक्षण 24 डिसेंबरच्या आत मिळतंय.
पाटील, तुम्ही आज थोडंसं हसून बोलताय मीडियाला. तुमचे दोन शब्द आता तुम्ही मान्य करताय की सरकारने मान्य केलेले आहेत. तुम्हाला निश्चितपणे याच्यावर समाधान व्यक्त करायला हवं असं मला वैयक्तिक वाटतं, कारण सरकारने काही ना काही पाऊल उचललं.
हवंय बाबा, ते बी खरंय, पण त्यांनी एकदा निकष सांगितले म्हणजे आमच्या डोक्याचा ताण गेला. कारण यांचं लय किचकट असतं, तुरट्याचे आणि व्हायबलचे, मग आम्हाला नाही कळत. त्यामुळं स्पष्ट केलं तर बरं राहील, कारण समाज खूप झिजलाय भाऊ याच्यासाठी. रात बघितली नाही समाजाने, पाठ बघितले नाही, ऊन नाही पाऊस नाही. आया मावल्या सुद्धा रात्रात बसून राहिलेल्या आहेत या लेकरांना मोठे व्हावं म्हणून. म्हणून मला हुरळून जाऊन नाही चालणार. सरकारनं मात्र स्पष्ट भूमिका केली मुख्यमंत्री साहेबांनी की 67 पासून पुन्हा ते शब्द घेतो मी, नोंदी त्याच्या आधीच्या सापडल्यात, त्याचा लाभ ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्याचा लाभ त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला.